चक्रवाढीची खरी जादू, 10,000 रुपयांची SIP आणि कोट्यावधींचा परतावा. गेल्या काही वर्षांपासून सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन अर्थात SIP हा पर्याय गुंतवणुकीसाठी खूप लोकप्रिय असा ठरताना दिसून येत आहे. तुम्हाला जर संपत्तीमध्ये ताबडतोब वाढ करायची असेल तर SIP सारखा प्रभावी मार्ग नाही. फक्त SIPमध्ये गुंतवणूक करताना तुम्ही जर काही गोष्टींची काळजी घेतली तर चक्रवाढ अर्थात कंपाऊंडिंगचा फायदा मिळून तुम्ही पैसे वेगाने वाढवू शकता व खूप मोठा फायदा तुम्हाला कमीत कमी कालावधीत मिळू शकतो. त्यामुळे SIPसाठी सर्वात महत्त्वाचा असलेला 8-4-3-2 हा फॉर्म्युला खूपच महत्त्वपूर्ण असून त्याचीच आपण थोडक्यात माहिती बघू. नेमका काय आहे हा फॉर्म्युला? SIP गुंतवणुकीसाठी व पैसे वेगात वाढवण्यासाठी चक्रवाढीचा 8-4-3-2 हा नियम किंवा फॉर्म्युला खूप महत्त्वाचा आहे. उदाहरण घ्यायचे झाले तर समजा तुम्ही प्रतिमहा 10,000 रुपयांची SIP केली आणि तुमची योजना तुम्हाला वर्षाला 12% परतावा देत असेल तर पहिल्या 8 वर्षात तुमच्या संपत्तीमध्ये 16 लाख रुपयांपर्यंत वाढ होईल व पुढील 4 वर्षात 16 लाख रुपयांवरून ती 32 लाख रुपयांपर्यंत वाढेल. यानंतर 32 लाख रुपयांवरून 50 लाख वाढवण्यासाठी फक्त 3 वर्षे आणि 50 लाख रुपयांवरून 66 लाख रुपये वाढवण्यासाठी 2 वर्षे लागतील. सोप्या भाषेत समजून सांगायचे झाले तर पहिले 16 लाख रुपये जमा करण्यासाठी 8 वर्षे, त्याच्यानंतरचे 16 लाख रुपये जमा करण्यासाठी 4 आणि पुढील 16 लाख रुपये जमा करण्यासाठी 3 वर्षे व त्यापुढचे 16 लाख रुपये जमा करण्यासाठी तुम्हाला फक्त 2 वर्षे लागतात. आता आपण ही जी आकडेवारी पाहिली ती जरा व्यवस्थितपणे समजून घेऊ. 1 ते 8 वर्षांपर्यंत गुंतवणूक केली तर आता तुम्ही प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये SIP 8 वर्षे कालावधीसाठी केली तर तुमची एकूण जमा रक्कम 9,60,000 रुपये एवढी होते व 8 वर्षानंतर तुमच्या SIPचे एकूण मूल्य जवळपास 16,15,000 रुपये होते. 15 वर्षांपर्यंत गुंतवणूक केली तर यानुसार 10,000 रुपये महिन्याला SIP 15 वर्षांसाठी केली तर तुमची एकूण SIP रक्कम 18 लाख रुपये होते व 15 वर्षानंतर याच SIPचे एकूण मूल्य 5 कोटी 46 लाख रुपये होते. 1 ते 17 वर्षांपर्यंतची गुंतवणूक. हीच गुंतवणूक जर तुम्ही 10,000 रुपये प्रतिमहाप्रमाणे 17 वर्षे केली तर एकूण गुंतवणूक 20,40,000 रुपये इतकी होते व 17 वर्षानंतर या SIPचे एकूण मूल्य 66.79 लाख रुपये होते. म्हणजेच 1 ते 8 वर्षे गुंतवणूक केली तर 16 लाख रुपये जमा झाले तर निधीमध्ये 16 लाख रुपयांची पुढील वाटचाल 4 वर्षात होते व त्यानंतर 16 लाख रुपयांची वाढवण्यासाठी किमान 3 वर्षे लागतात. जर तुम्ही 15 वर्षानंतर सुद्धा तुमची गुंतवणूक टिकवून ठेवली तर चक्रवाढीची खरी जादू तुम्हाला पाहायला मिळते व पूर्वीप्रमाणेच तुम्ही गुंतवणूक नियमितपणे करत राहिला तर पुढील 16 लाख रुपये उभारण्यासाठी फक्त 2 वर्षे लागतात. याचप्रमाणे तुम्ही तुमची गुंतवणूक 25 वर्षे सुरू ठेवली तर तुमच्याकडे 2 कोटी रुपये जमा होतील. फक्त याकरिता तुम्हाला फक्त ज्या योजनेत वार्षिक परतावा 12% असेल अशा योजनेमध्ये महिन्याला 10,000 रुपये गुंतवावे लागतील. कंपाऊंडिंग म्हणजे नेमकं काय?
जेव्हा आपण पैशांची गुंतवणूक करतो तेव्हा मिळणारा परतावा किंवा मिळणारे व्याज हे दोन प्रकारे जोडता येऊ शकते. यामध्ये साधे व्याज म्हणजेच आपण जमा केलेल्या रकमेला व्याज जोडले जाते व दुसरे म्हणजे चक्रवाढ व्याज, जिथे परतावा केवळ आपण जमा केलेल्या मूळ रकमेतच नव्हे तर त्यावर मिळणाऱ्या व्याजात जोडला जातो. उदाहरण सांगायचं झालं तर 1 लाख गुंतवणूक केली आणि एका वर्षानंतर 10,000 रुपये व्याज असेल तर मूळ रकमेत व्याज जोडल्यास ती रक्कम 1,10,000 रुपये होते व पुढील व्याज 1 लाखावर न जोडता ते 1,10,000 रुपयांवर मोजले जाते व ही प्रक्रिया अशीच सुरू राहते व त्यामुळे चक्रवाढीचा म्हणजेच कंपाऊंडिंगचा फायदा मिळून संपत्ती वेगात वाढते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.